नमस्कार, मी Nayan. Recipe with Nayan या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. हा पहिला व्हिडिओ आहे या चॅनलवरचा. आज मी रव्याची खीर बनवणार आहे. कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात गोड पदार्थाने व्हावी, त्यामुळे आज रव्याची खीर बनवत आहे. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला पहिल्या.
तर साहित्य पाहूया. इथे तूप घेतलेले आहे, एक 2 चमचे तूप आहे. हे कच्चा रवा आहे, तूप रवा भाजण्यासाठी तो तूप आहे. हे एक चिमूटभर मीठ आहे, 2 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो तो 2 चमचे इथं सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे. इथं वेलची पावडर आहे, 4 चमचे साखर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे काजू बदामाचे छोटे छोटे काप घेतलेले आहेत आणि 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं तूप गरम केलेलं आहे पातेल्यामध्ये, 2 चमचे तूप टाकलेलं आहे. यामध्ये 2 चमचे कच्चा, यामध्ये 2 चमचे रवा टाकत आहे कच्चा. हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. तुम्हाला जर कमी तूप वाटत असेल तर यामध्ये परत आणखी वरून तूप टाकू शकता. इथे मी आणखी तूप वाढवत आहे. हे 1 मिनिटभर भाजून झालं, यामध्ये दूध टाकायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, इथे रवा चांगला 1 मिनिटभर मी तुपामध्ये इथे पातेल्यात भाजलेला आहे. आता यामध्ये 2 वाट्या दूध जाईल आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून घ्यायची आहे. एक उकळी येईपर्यंत, एकदा एक उकळी आली की गॅस कमी करायचा. आता यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. आता फ्लेम कमी करत आहे गॅसची. आता यामध्ये जे सुकं खोबरं घेतलं होतं 2 चमचे, हे सुकं खोबरं 2 चमचे मी यात टाकत आहे.
ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदामचे बारीक काप आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मीठ एक चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. गोड पदार्थांमध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकल्याने एक टेस्ट वाढते पदार्थांची. हे चिमूटभर मीठ मी यामध्ये टाकत आहे. आणि साखर एक 4 मोठे चमचे साखर आहे ही. चवीनुसार तुम्ही कितीही टाकू शकता. किती कमी गोड हवा आहे असेल, जास्त गोड हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर टाकू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही. आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवत आहे. मीडियम फ्लेमवरती आता हे शिजू देत आहे. घरी अचानक जर पाहुणे आले असतील तर त्यांना काहीतरी स्वीट पदार्थ जर बनवायचा असेल तर तुम्ही हा पटकन रव्याची खीर बनवू शकता. इझिली सगळं सामान घरामध्ये अवेलेबल असतं. तुम्हाला कधी गोड खाण्याची जर इच्छा झाली तर हे पटकन रव्याची खीर होऊ शकते. एक 5 मिनिट असंच आपण मीडियम फ्लेमवरती ही खीर शिजू देणार आहोत आणि प्रत्येकी एका एका मिनिटाला हे असं हलवणार आहे, कारण जेणेकरून याच्यावरती साई येऊ नये. त्यामुळं तुम्हाला जर तूप आणखी हवं असेल, काहींना तूप जास्त लागतं, काहींना कमी लागतं, त्यानुसार तुम्ही तूप कमी जास्त प्रमाण करू शकता. मी वरून पण एक अर्धा चमचा तूप टाकत आहे. जास्त वेळ लागत नाही या खिरीला, एक 10 मिनिटात खीर तयार होते आणि टेस्टलाही एकदम सुंदर लागते, एकदम टेस्टी लागते. तुम्ही ही तशीच खीर खाऊ शकता, बाउलमध्ये घेऊन चपातीबरोबर खाऊ शकता, फुलक्याबरोबर खाऊ शकता. हे बघा, तुम्ही पाहू शकता खीर आता घट्ट घट्ट व्हायला लागलेली आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही. रवा मस्तपैकी शिजायला लागलेला आहे यामधला. आपण सुकं खोबरं या कारणाने यामध्ये टाकलं आहे, कारण रव्याच्या खिरीमध्ये सुकं खोबरं टाकल्याने त्या खिरीची टेस्ट आणखी वाढते. वेलची आपण सगळ्यात उशिरा टाकणार आहोत.
बॅचलर लोकांसाठी सुद्धा ही खिरीचा पर्याय उत्तम आहे. लगेच होतं, साहित्य अवेलेबल असतं, एक्स्ट्रा काही आणावं लागत नाही. तुम्ही दूध आटवून म्हणलं तरी यामध्ये टाकू शकता. यासाठी मी गाईचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा वापरू शकता खिरीसाठी. खिरीची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट, सैलसर, दाटसर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. कारण रवा असा एक, रव्याची खीर एक असा पदार्थ आहे, अशी एक खीर आहे ही की जशी जशी थंड होते तशी तशी ती जास्त घट्ट होत जाते. माझ्यासाठी ही एवढी कन्सिस्टन्सी ओके आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. खीर आपली रेडी झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. गॅस पूर्ण बंद केलेला आहे मी. आता यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. इथं मी एक अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ही मी या खिरीमध्ये टाकत आहे. परत एकदा दोन माणसांसाठी आरामात ही खीर होते. या खिरीसाठी जास्त कष्ट घेण्याची गरज लागत नाही. ठीक आहे, आता सर्व करूया. आता मी खीर सर्व करत आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त खीर झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.